खूप अनुभव बऱ्याच वेळेला येतात, पण तो भास आहे का काय आहे हे मी कधी विचारायचा प्रयत्न केला नाही. खरं सांगू की मी स्वामी भक्त आहे.
लहानपणी प्लॅनचेट करणं, ते अजून काय बाकीचे सगळं सगळं झालेलं आहे माझं करून.
बापरे!
आणि मला वाटतंय मला भीतीच नाहीये भूतांची, म्हणून ते म्हणत असतील की हिच्या नादी कशाला लागायचं.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काजळमाया ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येतेच आहे आणि खूप ट्विस्ट अँड टर्न्स या मालिकेत, हॉरर आहे आणि आता एक सुंदर परफॉर्मन्स सादर झाला आहे. दोन अभिनेत्री आहेत, त्या त्यांच्या वेगवेगळ्या रूपात आपल्याला दिसणार आहेत. ह्याच्या आधी कधीच आपण त्यांना असं पाहिलं नव्हतं. माझ्यासोबत आहेत प्रियाताई आणि रुची. दोघांचंही स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
Thank you so much.
आणि दोघींचा ना जॉनर एकदम एक आहे आणि जे काय आत्ता परफॉर्मन्स सादर केलं, माइंड ब्लोईंग, म्हणजे अक्षरशः अंगावर काटा आलाय तो परफॉर्मन्स बघताना. प्रियाताई, तुमच्यापासून सुरुवात करेन, कारण ह्याच्या आधी असा जॉनर कधी वाटायला आला नव्हता आणि केलाही नव्हता. सो कसं वाटतंय जेव्हा या भूमिकेत तुम्ही स्वतःला आधी पाहिलं?
खूप छान वाटलं, कारण म्हणजे मी खूप खुश आहे स्वतःवरती. ॲक्च्युली मला हॉरर जॉनर हा फार आवडतो. म्हणजे मी नारायण धारप, रत्नाकर मतकरी, जी. ए. कुलकर्णी वाचून झालेत, सगळे संपलेत माझे. हॉरर फिल्म्स इंग्लिश एक सोडलेली नाही आहे, हिंदी सोडले, अगदी रामसे बंधूंच्या दरवाजापासून सगळ्या फिल्म्स मी बघितलेल्या आहेत. त्यामुळे हॉरर हा माझा फार आवडता जॉनर आहे आणि मला असं काहीतरी करायचं होतं. आणि नेमकं जेव्हा ही सिरियल माझ्याकडे आली आणि चेटकिणीचा रोल म्हटल्यानंतर मी एका क्षणात हो म्हणून टाकलं की मला आवडेल असं काहीतरी करायला. एकतर ना तुम्हाला खूप चॅलेंज आहे हा रोल करताना, की आपण इतकं ते सोबर किंवा व्हिलनमध्ये सुद्धा किती प्रकार असू शकतात. ही हार्डकोर चेटकीण, हार्डकोर व्हिलन आहे ती आणि त्यांना दयामायाही नाही आहे. म्हणजे ॲक्च्युली आपण सासू सुनांच्या ड्रामामध्ये कुठेतरी सासूला कधीतरी दया येते सुनेची, पण इथे नाही येते. इथे ती फार म्हणजे त्या दोघी जणी ना त्यांचं एम जे जे आहे ते साध्य करण्यासाठी, त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी ते ज्या पद्धतीने हे करतात ना ते बघण्यासारखं. आणि ट्विस्ट अँड टर्न्स फार अप्रतिम आहेत या याच्यामध्ये. आणि माझा गेटअप किंवा आम्ही दोघीही, आणि आमच्या दोघींचं बॉन्डिंग पण पहिल्या दिवसापासून इतकं छान झालं ना की आई आणि मुलगी कसं असतं, शेवटी आर्टिस्टचं पण बॉन्डिंग होणं फार गरजेचं आहे. ती एक वेगळा अभिनय करते, मी एक वेगळा अभिनय करते, असं नाही होऊ शकत. आणि रुचीची पहिली सिरियल आहे, तेव्हा ती सांभाळून घेऊन, तर ती खूप कॉन्फिडंट आहे, ती उत्तम डान्सर आहे, तिला माहिती आहे जे डान्सर्स असतात ना त्यांना अभिनय फार वेगळा शिकवायला लागत नाही, त्यांना माहिती कसं आहे रिॲक्ट व्हायचं ते, कारण रिॲक्शन पण तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. सो रुचीसुद्धा शी सो ब्युटिफुल आणि खूप चांगली मुलगी आहे, खूप संस्कारी आहे.
कोण बोलतंय मॅम?
<laughs>
अरे रुची, खरं तर तुझी पहिलीच मालिका आणि मॅडमसोबत काम करणं म्हणजे ताई तर अक्षरशः आपण म्हणतो ना भांडार आहे, की त्यांना प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळा अनुभव आहे. सो त्यांच्याकडून तुला शिकायला मिळतच असेल, पण तुला जेव्हा ऑफर झाली तेव्हा तुझी काय रिॲक्शन होती? कारण अशा प्रकारची वेगळी भूमिका आहे. सो आणि त्याच्यानंतर कळलं की प्रियाताई आईच्या भूमिकेत आहेत, काय रिॲक्शन होती?
म्हणजे मी स्पीचलेस झाले होते, कारण की अशी मालिका मिळणं खूप अवघड असतं आणि जेव्हा तुमची ही पहिली मालिका असते तेव्हा तुम्हाला कॅरेक्टर खूप छानपणे निवडायला लागतं आणि मला पर्णिकेचं जेव्हा कॅरेक्टर मिळालं तेव्हा म्हणजे मी असं कॅरेक्टर बघितलंच नव्हतं, कधीच नाही बघितलं आहे. म्हणजे जसं मॅम म्हणल्या तसं की कधीतरी विलनला दया माया दाखवतात, हे दाखवतात, ही थ्रू अँड थ्रू काळीच आहे. म्हणजे इतकी म्हणजे असं आम्हालाही कधी कधी करताना वाटतं यार असं करणार आहे ती, पण म्हणजे इतकं इंटरेस्टिंग कॅरेक्टर प्ले करायला मिळतं.
हो, हो, हो.
आणि आता तुम्ही बघालच सिरियलमध्ये आमच्या दोघांच्याही कॅरेक्टर्समध्ये इतके लेयर्स आहेत की I think horror हा जॉनरा खूप अवघड आहे करायला. तुम्ही नॉर्मल तुमच्या दिवसात तुम्ही आनंद करता, तुम्ही म्हणजे तुम्हाला रडू येतं, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही डे टू डे लाईफमध्ये फील करता, पण कोणाला तरी घाबरवणं किंवा कोणाला तरी अशा एका वेगळ्या इन्फ्लुएन्सनी येऊन तुम्ही घाबरवता हे तुमच्या आयुष्यात कधीच घडत नाही. सो हे तुम्ही कसं एनॅक्ट करणार हे अवघडच असतं, म्हणजे तुम्ही कधी फीलच केलं तर तुम्ही करणार कसं. तर त्याच्यासाठी JP सरांनी वर्कशॉप्स घेतले, महिना महिनाभर माझ्यावर काम केलंय, म्हणून कुठेतरी इथे तुम्हाला माझी भीती वाटतेय. सो नक्कीच म्हणजे मी श्रेय खूप ह्यांना सगळ्यांना देईन, ह्यांनी माझा खूप हात पकडून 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 मला इथपर्यंत आणलंय आणि ऑफकोर्स मॅम बरोबर काम करतेय. I think आज मी चेरी ऑन टॉप सारखंच आहे की पहिल्या मालिकेत मला एवढ्या मोठ्या अभिनेत्रीबरोबर काम करायला, ॲब्सोल्युटली काम करायला मिळतंय. आणि नुसतं ते नाही, माझ्यावर पण एक म्हणजे खांद्यावर माझे जड आहेत की एवढ्या ह्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे मला पण थोडंसं मेहनत घ्यायला पाहिजे आणि त्याच्यात मी मागे पडणार नाही. पण थ्रू अँड थ्रू मजाच येते आणि प्रत्येक पावलात जसं सांगितलं तसं मी मॅमला सारखं म्हणजे प्रत्येक डायलॉगमध्ये मॅम हे बरोबर आहे ना, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, हे मी उच्चार बरोबर करते, हे बरोबर. आणि त्याच्यामुळे माझी आणि मॅमची खरंच इतकी छान बॉन्डिंग झाली आहे की मला असं म्हणजे मी खूपच खुश आहे ह्या मालिकेत इन जनरल ॲक्टिंग करून.
पण मगाशी ताई तुम्ही गेटअपचा उल्लेख केलात. अर्थात म्हणजे ना तो गेटअप नुसता असा साडी पेहरावातला नाहीये, तर तुमच्या दातांमध्येही थोडेसे ते गोष्टी आहेत.
हो, दात आहे, डोळे वेगळे आहेत.
सो हां.
आता लांबून तुम्हाला दिसलं नाही, पण माझे कॉन्टॅक्ट लेन्स पण आहेत, मी वापरलेले आहेत. ते गोंधळ आहे सगळं इथे. म्हणजे अख्खं म्हणजे तयार व्हायला मला 1-1.5 तास लागतो. हां, म्हणजे मला नऊवारी साडी नेसायला साधारण 5-7 मिनिटं लागतात. पण कंप्लीट चेहराच रेडी करायला मला जवळपास 1-1.5 तास लागतो. कारण ते सगळे टॅटूज आणि ते गोंधण-बिंधण करेपर्यंत हिची माझी अवस्था सेम असते दोघींची. पण आम्हाला तेवढे पेशन्स आहेत, कारण ते खूप छान होणार आहे याची पूर्ण कल्पना आहे. आणि शर्मिष्ठा म्हणा किंवा चॅनलचे सगळे जे सदस्य आहेत त्या सगळ्यांनी मिळून तो गेटअप केलेला आहे. आणि संतोष सरांनी, आमचे मेकअप दादा आहेत, त्यांनी तो केलेला आहे. फार छान. म्हणजे मी स्टार प्रवाहाची अत्यंत आभारी आहे की त्यांनी मला छान रोल दिला आणि सगळ्यात मला हे सांगायला खूप आवडतंय की मी स्टार TV सुरू झाला तेव्हाची मी त्यांची actress आहे. मी त्यांचा तेव्हा त्यांनी नॅशनल अँथम केलं होतं. तुझा जन्म पण झाला नसेल त्यावेळेला. त्यावेळेला स्टारने जेव्हा पहिलं नॅशनल अँथम केलं होतं ते मी केलं होतं. आणि पहिलं स्टार प्रवाह जेव्हा सुरू झाला तेव्हा J3 junction नावाची मालिका जी मी केली होती. तर स्टारची मी खूप जुनी actress आहे.
पण मग किती वर्षांनंतर ताई या स्टार प्रवाहावर तुम्ही?
मला वाटतं 10 वर्षानंतर मी करते आहे. तू जीवाला गुंतवावे नावाची एक मालिका केली होती. त्याच्यानंतर मी आज ही मालिका करते. मधल्या काळात मी खूप काम कमीच केलं होतं, पण आता मी खुश आहे या सगळ्याच प्रोसेसमध्ये.
पण ताई ही फुल फ्लेज भूमिका असणार आहे का? कारण ह्याच्या आधी आपण बघतोय की थोड्या थोड्या वेळासाठी आपण म्हणजे तुम्ही मालिका केली आहे किंवा काय म्हणतात आपण छोटे छोटे हे केलेत, तर ही या मालिकेत तुम्ही फुल फ्लेज दिसणार आहात का गोष्टीप्रमाणे ते सगळं बदललेलं आहे?
नाही, आता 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 तरी फुल फ्लेश आहे. आता पुढे माहीत नाही कसं गोष्ट डेव्हलप होते. ह्याच्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे मी आता काहीच सांगू शकत नाही. पण माझ्या मते मी फुल फ्लेश असावी असं मला वाटतं.
<laughs> बरं, आत्ता आपण वेशभूषा आणि सगळ्याबद्दल बोलत होतो. तू जेव्हा पहिल्यांदा लुक टेस्ट केली असेल किंवा ते म्हणतात ना आपण त्या ह्याच्यात दिसणं आणि नंतर ग्राफिकली आपल्याला ऑनस्क्रीन बघणं, ह्या दोन्ही खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कसं फील झालं आणि पहिला लुक कोणाला दाखवला अर्थात?
ऑनेस्टली आम्ही जेव्हा लुक टेस्ट केला तेव्हा मी एवढी घाबरत नाही जनरली. मला हॉरर मूवीज बघायला फार आवडतं, पण असं घाबरले वगैरे नाही. पण जेव्हा पहिला मला फुल पर्णिकेचं फुल लुक केलं होतं आणि जेव्हा मी पहिल्यांदा मला स्वतःला मिररमध्ये बघितलं, माझी जीभ फाटली.
<laughs>
म्हणजे मला असं झालं की नको नको, हे काय आहे.
तिचं मराठी थोडंसं आहे, त्यामुळे प्लीज समजून घ्या.
पण I think मी पहिला पहिला मी माझ्या आईबाबांनाच केला की बघा तुमच्या मुलीचं काय झालंय बघा इथे. पण नाही, मी खूपच म्हणजे खूप घाबरले.
घाबरली, घाबरले. घाबरले.
काय म्हणजे आता घाबरलेच मी.
ताई कशा सांभाळून घेतात हे आता त्याचं साधं उदाहरण आहे अर्थात. पण हॉरर मालिका आहे आणि ह्याच्या आधी असे प्रयत्न आपण बघितलेच आहेत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात झालेत. पण तुम्हाला असा कधी हॉरर अनुभव आलाय? आपल्या आयुष्यात प्रत्येक वेळेला कधी कधी आपण कुठे रात्रीचे फिरत असतो किंवा एक काहीतरी वेगळा अनुभव येतो. तुमच्या आयुष्यात असा कधी अनुभव आलाय की ज्याची काळजी वाटते?
मला माहीत नाही खूप, कारण मी खूप ड्राईव्ह करते, खूप एकटी फिरते. मी अगदी कर्नाटक, गोवा, धुळे, परभणी, बीडपर्यंत मी अख्खी एकटी ड्राईव्ह करते. मला ते ड्राईव्ह हे माझं पॅशन आहे. खूप अनुभव बऱ्याच वेळेला येतात, पण तो भास आहे का काय आहे हे मी कधी विचारायचा प्रयत्न केला नाही. खरं सांगू की मी स्वामी भक्त आहे, मी महाकालीची भक्त आहे, त्यामुळे मी खूप प्रोटेक्टिव्ह असते असं मला वाटतं आणि मी प्रोटेक्शन सतत माझ्या आजूबाजूला असतं. तेव्हा असे अनुभव जरी मला म्हणजे माझ्यापर्यंत पोचतच नसतील, ते हिंमतच होत नसेल त्यांची. त्यामुळे मी असे अनुभव मला माहीत नाही. म्हणजे मी असं कधी भास-बीस कधी वाटलं की अरे असं काहीतरी गेलं का, काय गेलं, पण असं मी ते फार बघायच्या किंवा हे करायच्या भानगडीत पडले नाही, की आपल्याला ज्या गोष्टी कळत नाहीत त्याच्यामध्ये जाऊ नये, ते खरं खोटं तपासायला जाऊ नये, बस एवढंच आहे.
जाऊ नये.
<laughs>
रुची, तुला असा अनुभव कधी आला?
असा अनुभव हॉनेस्टली आला नाही आहे मलाही. पण मी सांगितलं तसं मला हॉररची जाम आवड आहे. सो लहानपणी प्लॅनचेट करणं, ते अजून काय बाकीचं सगळं सगळं झालेलं आहे माझं करून.
बापरे! बापरे!
आणि मला वाटतं मला भीतीच नाही आहे भूतांची, म्हणून ते म्हणत असतील की हिच्या नादी कशाला लागायचं. सो मला असं कधी मला आला नाही आहे, पण बघू आता. I think serial through तुम्हालाच भीती वाटेल, I hope.
बरं, आता खूप गोष्टी आहेत, खूप गोष्टी बोलायच्या आहेत, पण आपण सेटवर येऊ तेव्हा बऱ्याच गप्पा मारूच.
हो, नक्की, नक्की, नक्की.
आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप आभार आहेत तुमचे.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.